समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथे स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तिरंगा रॅली काढण्यात आली आहे. प्रारंभी हुतात्मा स्मारकात हुतात्मा परशुराम घारगे यांच्या पुतळ्यास आणि हुतात्मा स्मृतीस्तंभाला पुष्पचक्र वाहून अभिवादन करण्यात आले. यावेळी स्वातंत्र्य सेनानी उत्तराधिकारी संघटनेचे तालुकाध्यक्ष प्राध्यापक बंडा गोडसे, विश्वासराव काळे, महादेव गोडसे, दगडू हिंगसे, बंडा राऊत, विनायक ठिगळे, विक्रम काळे, जितेंद्र शहा, रणजित गोडसे, विजय ठिगळे, वैभव टाकणे, अक्षय राऊत, सुहास शिंदे, रमेश सुतार, आझाद आदम शिकलगार, विजय घारगे, संजय भोसले, ज्ञानेश्वर जाधव, शंकर भोसले तसेच शहीद जवानांचे उत्तराधिकारी नितीन काळे, राधिका यादव, भारती जाधव, मंगल यादव, जयंत यादव, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडू कुमारी साक्षी बनसोडे, लेखक किरण यादव आदींचा मंत्री गोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर शहरातील प्रमुख मार्गांवरून घोषणाबाजी करत ही तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, तहसीलदार बाई माने, गटविकास अधिकारी योगेश कदम, तालुकाध्यक्ष अनिल माळी, सौ सोनिया गोरे, नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, सौ रेणू येळगावकर, रामभाऊ देवकर पाटील, विकल्प शेठ शहा, शशिकांत मोरे, प्रदीप शेटे, श्रीकांत बनसोडे, सचिन माळी, जयवंत पाटील, ओंकार चव्हाण, रवींद्र काळे, रेखा माळी, स्वप्नाली गोडसे, सुरेश शेठ शिंदे, युवा मोर्चाचे अध्यक्ष अक्षय थोरवे, पोपटराव पाटील, आनंदराव देवकर आदी मान्यवर तसेच समर्थ अकॅडमीचे विद्यार्थी, महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. राजेंद्र पवार, चंद्रकांत कोकाटे यांनी सूत्रसंचालन केले.
अकॅडमीचे सर्व विद्यार्थी दोन ओळींच्या दोन ओळीत उभं राहायचे. आपल्याला 5-7 पुष्पचक्र अर्पण करायचं आहे. सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण केलं जात आहे. बोला भारत माता की जय, भारत माता की जय. मी विनंती करतो सन्माननीय खटाव तालुका स्वातंत्र्य सेनानी उत्तराधिकारी सन्माननीय प्राध्यापक NS बंडा गोडसे सर, खटाव तहसीलदार बाई माने मॅडम, मी आपणास विनंती आणि तालुका अध्यक्ष अनिल माळी आपणास आणि त्यानंतर स्वातंत्र्य सेनानी उत्तराधिकारी भारत माता की जय, भारत हर घर तिरंगा, घर घर तिरंगा ही संकल्पना काही स्वातंत्र्य सेनानींच्या उत्तर
हुतात्मा स्मारकाच्या या सन्माननीय दगडूजी हिंगसे, स्वातंत्र्य सेनानी उत्तराधिकारी दगडूसिंग हिंगसे, आपण पुढे आपण आपला सन्मान आणि सत्कार या ठिकाणी स्वीकारायचा. सन्माननीय जितेंद्रजी शहा, सन्माननीय नंतर राधिका मयूर यादव वीरपत्नी, त्याचबरोबर भारती जाधव वीरपत्नी उंबर्डे सन्मान आणि सत्कार आदरणीय उमेश सुतार वडगाव, सन्माननीय ज्ञानेश्वरजी जाधव धकटवाडी.
त्यानंतर एक विशेष सन्मान आणि या ठिकाणी यांचा सन्मान आणि सत्कार आदरणीय वहिनी साहेब मी आपणास करतोय की मंगल जयंत यादव वीरमाता यांचा सन्मान ठरलेली आमची ही खेळाडू, जिची निवड टेस्ट ऑलिम्पिक स्पर्धेत महाराष्ट्र शासनाचा छत्रपती अवॉर्ड विनर अशी ही आमची खेळाडू ही साक्षी बनसोडे या ठिकाणी उपस्थित आहे. सांगायला विशेष आनंद होतोय. साक्षी बनसोडेची निवड ही 15 नोव्हेंबर सातारा जिल्हा असोसिएशन मैदानी स्पर्धा अजिंक्यपद स्पर्धा मीटर सुवर्ण पदक कुमारी सुरेखा कदम, सन्माननीय शंकरजी हिरवे सर, त्याचबरोबर समर्थ करिअर अकॅडमीचे गुणवंत गायकवाड सर हे स्वतः अकॅडमीचे काही खेळाडू त्यांनी राज्यस्तरीय स्पर्धेत द्वितीय पदक दिले. ममता यादव आणि संध्या सावंत या सर्व खेळाडूंचा यथोचित आपण सर्वांनी आपल्या हातात तिरंगा घेऊन भारत माता की जय या गोष्टी सर्वात पुढे चालतील. आदरणीय चालायचं, शिस्तीचं प्रदर्शन करायचं. आपण जे स्वातंत्र्य अनुभवतोय ते शिस्तीतून, त्यागातून मिळालेलं स्वातंत्र्य आहे. वंदे भारत की भारत माता. मध्ये भावाच्या पाठीमागा दोन लाईन बनवायचे.
रंग मेरी माई का, रंग सच्चाई का, हर अच्छाई का है माए माए माए.
रंग तेरी रीत का, रंग तेरी प्रीत का, रंग तेरी जीत का ही छाए छाए. कैसे मैं चुकावां तेरा एहसान, माए तेरी चू.
जब तक मुझ में है जरा सी जान, माए तेरी चुनरिया लहराए.
तेरा नाम है साचा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.